One two three start.
एक भिंत बांधण्यासाठी दररोज आठ मजूर लावल्यास पाच दिवस लागतात. मजुरांची संख्या पाच छेद चार केल्यास ती भिंत बांधायला पूर्वीपेक्षा किती कमी दिवस
दिवस लागतील, किती कमी दिवस लागतील? बघा, पहिलेच आहे भिंत, काय बांधायची आहे? दुसराला आहे मजूर आणि दिवस आलाय. जिथं मजूर आणि दिवस आलं तिथं व्यस्त चलन. कोणतं चलन आलं रे? मजूर आणि दिवस आले तर मी लिहितो या ठिकाणी मजूर, काय लिहिलं? आणि इकडे दिवस. आता किती मजूर होते? आठ. किती मजूर होते? दिवस किती लागले? पाच लागले ना. समजा मी यांना वाढवलं तर दिवस अजून कमी होतील, यांना कमी केलं तर दिवस वाढतील. मग कोणतं चलन आहे? समचलन की व्यस्त चलन? व्यस्त चलन. मग याच्या स्थिर काय असतो? गुणाकार. काय स्थिर असतो? काय काढावे लागतात? विभाजक की विभाजक? विभाजक. मग याच्यात गुणाकार स्थिर असतो, याचा गुणाकार म्हणजे इफिशियन्सी. आठा पंचे चाळीस. किती? चाळीस. आता काय म्हणते? मजुरांची संख्या, आठ मजूर लावल्यास पाच दिवस लागतात. मजुरांची संख्या पाचला चार केली. किती केली? कोणाची संख्या केली? मजुरांची. कोणाची संख्या केली? मजूर. मजूर किती होते? किती केली? पाचला चार. आता पाचला चार म्हणजे काय अपूर्णांकात? बोला, अरे बोलो बोलो. हा, एक पूर्णांक एक पूर्णांक अधिक एक छेद चार. एक पूर्णांकाला संख्या कोणती आहे? कोणती आहे? आठ. आणि एकशे चार, आठचा एकशे चार म्हणजे दोन. किती? यांची बेरीज किती? दहा. मी इथं दहा लिहितो लिहितो. आता आपल्याला माहित आहे इफिशियन्सी किती आहे? किती आहे रे? चाळीस. मग कोणत्या संख्येचे विभाजक दोन केल्यावर चाळीस येते? इथं दहा एक विभाजक दिलाय, चार. किती? चार. म्हणजे आठ मजुरांना पाच दिवस काम केल्यानंतर चाळीस इफिशियन्सी येते. मग दहा मजुरांना चार दिवस काम केल्यानंतर चाळीस इफिशियन्सी येते. तर एवढे दिवस पहिले लागले. किती दिवस लागले? पाच. नंतर एवढे मजूर वाढवल्यानंतर किती दिवस लागतील? चार. मग एकूण कमी दिवस किती लागले? एक. मग याचा उत्तर किती येईल? एक. किती? एक. कमी दिवस लागले ना. या ठिकाणी मजूर वाढवले का कमी केले रे? वाढवले. जर असं राहिलं असतं तर मजूर एकशे दोन केले, मजूर आता एकशे दोन केले. बघा मजूर किती होते? आठ. आठ एकशे दोन म्हणजे काय? बोला, बरोबर आहे, अर्धा. मग आठशे अर्धे केले असते तर किती आले असते मजूर? चार. किती आले असते? चार. मजूर जर समजा आठच्या ठिकाणी चार लिहिले, किती लिहिले? दिवस किती लागले असते?
बोला, बरोबर आहे? उत्तर किती आलं पाहिजे? मग सांगा ना, चारला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर चाळीस येते? दहा. मग दिवस किती लागले असते? दहा. अर्धा केला म्हणून दहा दिवस. आता मला सांगा, मी पावच मजूर केले. किती मजूर केले? पाव. मजूर किती केले? पाव. म्हणजे आठचा पाव म्हणजे मजूर दोन. दोन मजूर केले, दिवस किती लागते? ह? बरोबर आहे. किती? वीस. अरे इफिशियन्सी किती आहे? किती आहे? असे हे तुम्हाला हा टी टी दोन हजार पंचवीस ला आत्ता परीक्षेला विचारला शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये. गणित एवढं चिल्लर आहे, आपला अभ्यास पाहिजे. काय पाहिजे? अभ्यास करा. Thank you.